मनुष्यजन्म हा दुर्लभ आहे. कोटींच्या फेऱ्यातून तो केवळ एक वेळ मिळतो. त्यामुळे भगवंताचे नामस्मरण प्रत्येकाने करायला पाहिजे. त्यामुळेच जीवनाला खरा अर्थ आहे. मनुष्य जीवनाचे सार्थक भगवंताच्या नामस्मरणाने पूर्ण होते. पाचोरा तालुक्यातील गाळण येथील महिला कीर्तनकार हरिभक्त पारायण सौ शीतलताई राठोड यांनी एका कीर्तन कार्यक्रमात सांगितले. भुक्याला अन्न, गोसेवा, धर्मशिक्षणाचे महत्त्व, संतांचा अनुग्रह जर मनुष्य जीवनात आपण अंगीकारला तर मनुष्य जीवनाचे कल्याण, असाही उपदेश हरिभक्त पारायण सौ शीतलताई राठोड यांनी आपल्या कीर्तनातून दिला. आपण पश्चिमी संस्कृती अंगीकारून आपला धर्म, आपली संस्कृती विसरून चाललेलो आहोत, असेही त्यांनी कीर्तनातून यावेळी सांगितले. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे नीतिमूल्य आपण विसरत चाललो आहोत. त्यामुळे घरात उपद्रव निर्माण होत आहेत. तसेच भगवंताच्या नावानेच जीवनाला सार्थक प्राप्त होणार आहे. फक्त भगवंताच्या नामस्मरणाने आपल्या देहाला मुक्ती मिळणार आहे, असेही त्यांनी कीर्तनादरम्यान उपदेश दिला आहे. गाव माझा न्यूजकरिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.